नमस्कार, आपण पाहतो आहात yugbadalnewsmarathi. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना खासगी आस्थापनांची कार्यशाळा. योजनेत अधिकाधिक खासगी आस्थापनांनी नोंदणी करावी, जिल्हाधिकारी अजित कुमार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत उमेदवारांना प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करण्याचे उद्दिष्ट असून खासगी आस्थापनांनाही मनुष्यबळ उपलब्ध होणार आहे. त्यामुळे अधिकाधिक आस्थापनांनी या योजनेत नोंदणी करून लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुमार आज 26 ऑगस्ट रोजी केले. खासगी आस्थापनधारक उद्योजकांची कार्यशाळा जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शेळके, कौशल्य विकास अधिकारी गटप्रमुख बिटोडे, अग्रणी बँकेचे व्यवस्थापक नयन सिन्हा, उद्योग संघटनेचे अध्यक्ष श्री खंडेलवाल आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुमार म्हणाले की, या योजनेत अकोला जिल्ह्यात विविध आस्थापनांसाठी 4,500हून अधिक उमेदवारांची निवड झाली आहे. उद्योगांनी महास्वयं पोर्टलवर नोंदणीसाठी प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील 20पेक्षा जास्त मनुष्यबळ कार्यरत असलेल्या उद्योग, कंपनी, रुग्णालय, महाविद्यालये, अनुदानित विनाअनुदानित शाळा, हॉटेल्स, बँक, सामाजिक संस्था, मॉल्स आदी खासगी आस्थापनांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. उमेदवारांचे विद्यावेतन शासनाकडून अदा केले जाणार आहे. योजनेमुळे उमेदवार चांगल्या प्रशिक्षणातून रोजगारक्षम होऊन उद्योगांनाही लाभ होणार आहे. त्यामुळे अधिकाधिक उद्योगांनी या योजनेत नोंदणी करण्याचे आवाहन त्यांनी केले. सहाय्यक आयुक्त श्री शेळके यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती, नोंदणी व इतर ऑनलाईन प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती दिली. श्री बिटोडे यांनी आभार मानले.
विविध योजना आता राबवल्या जात आहेत आणि याच्यामध्ये नवीन जे काही तरुण असतील, मग त्याच्यामध्ये 12वी पास असतील, ITI असेल, पदविका, पदवी, पदव्युत्तर शिक्षण ज्यांचं झालेलं आहे आणि जे रोजगाराच्या शोधामध्ये असतील, अशा उमेदवारांना एक 6 महिन्यांसाठी प्रशिक्षण, ज्याला आपण इंटर्नशिप म्हणतो, अशा स्वरूपात खाजगी आस्थापना असतील, सरकारी आस्थापना असतील, सेमी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट्स असतील, त्या ठिकाणी 6 महिन्यांसाठी शिकाऊ कालावधी अशा स्वरूपात ही योजना आहे. या 6 महिन्यांच्या कालावधीतलं जे काही विद्यावेतन असेल, ज्याला आपण स्टायपंड म्हणतो, तो शासनामार्फतच दिला जाणार आहे. याच्यामध्ये जरी तो उमेदवार खाजगी आस्थापनेत काम करत असला 6 महिन्यांसाठी, तरी त्याचं देखील विद्यावेतन हे शासनाकडूनच दिलं जाणार आहे. आणि याच्यामध्ये आपला फायदा असा होईल की त्या विद्यार्थ्याला त्याचा अनुभव तर मिळणारच आहे, परंतु आपल्याला सुद्धा एक जो कौशल्य म्हणजे स्किल सिकिंग जो कॅन्डिडेट आहे तो पण काही कालावधीसाठी आपल्या इथे आस्थापनेवरती आपल्याला तो प्राप्त होणार आहे. त्यांचं पण नॉलेज, त्यांचे पण स्किल्स आपल्याला आपल्या आस्थापनेच्या इम्प्रुव्हमेंटमध्ये वापर करून घेता येतील आणि त्यांची टीम चांगल्या प्रकारे काम करते. आणि आम्ही जवळपास आतापर्यंत 4,500हून अधिक उमेदवारांना मुख्यत्वे सरकारी आस्थापनांवरती नेमणूक दिलेली आहे 6 महिन्यांसाठी विद्यावेतनाच्या. याच्यामध्ये शाळा, ग्रामपंचायती, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदेचं कार्यालय, इतर विभागीय कार्यालय, MSRTC अशा सगळ्या ठिकाणी आतापर्यंत आपण नेमणूक दिलेली आहे. खाजगी आस्थापनांना पण आपण यापूर्वीपासून आवाहन करत आहोत. त्यामध्ये खाजगी आस्थापनांमध्ये पण काही प्रमाणात आणि काही प्रमाणात ते जॉईन देखील झाले आहेत, पण अजूनही बऱ्याच मोठ्या प्रमाणात खाजगी आस्थापना बाकी आहेत. पण खाजगी आस्थापनामध्ये कोण कोण आलं तर ते आपल्या पण खाजगी आस्थापना अशा स्वरूपात येतात. आता आपल्याला एक पुढचे एक अर्धा पाऊण तास सहाय्यक आयुक्त सविस्तर टेक्निकल मार्गदर्शन करतील. आणि महास्वयं पोर्टल जे आहे त्या महास्वयं पोर्टलवरती नोंदणी करण्यासाठी पहिल्यांदा जी कागदपत्र होती त्याच्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात सुलभता आणून केवळ एका कागदपत्रावरती सुद्धा आपली नोंदणी होऊ शकतो. आणि याच्यामध्ये इतर सेक्टरमध्ये 10% मग मॅन्युफॅक्चरिंग वगैरे असेल तर अशा स्वरूपात आपण तितक्या मर्यादेत त्या उमेदवारांना संधी देऊ शकतो. म्हणजे समजा एखाद्या सर्व्हिस सेक्टरमध्ये 100 पदमान्यता किंवा 100 लोक काम करत असतील तर आणखी 20 लोक तुम्ही तिथे हे अशा स्वरूपात घेऊ शकता आणि आपल्या आस्थापनेला साजेसे आणि आपल्याला आवश्यक असलेले घेऊ शकता.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.